नमस्कार. 18 जून रोजी मोठी दर्श अमावस्या रात्री झोपताना उशाला ठेवा ही एक वस्तू अचानक घबाड मिळेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रात्री झोपताना उशाला ठेवा ही एक वस्तू अचानक घबाड मिळेल, धन मिळेल, पैसा मिळेल. अचानक धन प्राप्तीसाठी आपल्याला काय करावे लागेल जेणेकरून आपल्याकडे भरपूर पैसा येऊ लागेल, तुम्ही ज्याची अपेक्षाही केली नव्हती अशा प्रकारे धनसंपत्ती, पैसा अडका तुमच्याकडे येऊ लागेल. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. फक्त करताना एवढे लक्षात ठेवावे की हा उपाय गुप्त ठेवावा. या उपायाची वाच्यता कुठेही होऊ देऊ नये. अगदी आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा हे कळू देऊ नका. हा उपाय करण्यासाठी रविवारचा दिवस योग्य मानला जातो. रात्री झोपताना ग्लासभर दूध आपल्या उशाशी ठेवायचे आहे. तुम्ही गाईचे दूध घेऊ शकतात. उपाय करताना तुम्ही मांसाहार करायचा नाही, कोणाची निंदा चेष्टा करायची नाही, विशेष करून महिलांचा अपमान करायचा नाही. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा आशीर्वाद देते. जर आपल्यावर लक्ष्मीची कृपा होणार असेल तर ती आपल्या घरात कायमस्वरूपी वास्तव्यास राहणार असेल असे म्हणू आपल्याला हा उपाय करायचा आहे. हे करत असताना कोणतेही वाईट काम करायचे नाही. रविवारच्या आधी 2 दिवस, नंतर 2 दिवस कोणतेही व्यसन करायचे नाही. हा उपाय करताना आपल्याला आपले पाय उत्तर दिशेकडे करायचे आहेत आणि डोके दक्षिण दिशेला करायचं आहे. अशा दिशेला आपल्याला झोपायचं आहे आणि आपल्या उशाशी एक ग्लास गाईचं दूध ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी लवकर उठून दुधाच्या भांड्याला स्पर्श न करता स्वच्छ आंघोळ करायची आहे. आपली सकाळची कार्य उरकून घ्यायची आहे. नंतर हे दूध आपण आपल्या घराजवळच्या बाभळीच्या झाडाला टाकायचे आहे. प्रत्येक रविवारी रात्री झोपताना हा उपाय करायचा आहे. आणि बाभळीच्या झाडाला खोडाला हे दूध घालायचे आहे. दर रविवारी सतत काही रविवार हा उपाय तुम्ही केला तर अचानक धनप्राप्तीचे योग तुमच्याकडे चालून येतील. कारण बाभळीच्या झाडामध्ये दानवांचा राजा दानवराज याचे वास्तव्य असते. त्यामुळे हे दूध आपण त्याला वाहिलं तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्याला वरदान मिळतं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की येत्या रविवारी म्हणजेच 18 जून रोजी अमावस्या असल्याकारणानं हा उपाय अतिशय प्रभावी ठरेल. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल कोण नवीन असेल सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.